आज अंगारकी संकष्टी चतुर्थी, गणपती बाप्पांचा आशीर्वाद आणि उपवासाची खास तयारी. आज मी बनवले आहेत खुसखुशीत चवदार साबुदाण्याचे मेंदूवडे. उपवासात खाता येतील असे अगदी सोपे आणि एकदम टेस्टी. जर आज तुमचाही उपवास असेल तर ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. आजचा दिवस खूप खास आहे, अंगारकी संकष्टी चतुर्थी, गणपती बाप्पांचा आशीर्वाद, उपवासाची श्रद्धा आणि घरात दरवळणारा साबुदाण्याचा सुगंध. उपवास म्हणजे फक्त उपाशी राहणं नाही, तर मनाची शुद्धी, श्रद्धा आणि प्रेमाने बनवलेला प्रसाद. आज मी तुमच्यासाठी बनवले आहेत खुसखुशीत बाहेरून आणि आतून अगदी मऊ चवदार साबुदाण्याचे मेंदूवडे. उपवासात खाता येतील असे सोपे पण एकदम परफेक्ट. जर तुम्ही आज उपवास करत असाल किंवा अंगारकी संकष्टीसाठी काही खास शोधत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही कुठल्याही उपवासासाठी असे साबुदाण्याचे वडे बनवून खाऊ शकता. तर रेसिपी पूर्ण बघा. आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. आता इथे मी पाव किलो साबुदाणा मी सकाळी भिजू घातला होता. सकाळी म्हणजे करायच्या दोन तीन तासा अगोदर, मी रात्रभर नाही भिजत घातला. जेव्हा मला बनवायचा होता त्याच्या आधी दोन तीन तासा अगोदर मी भिजत ठेवला होता. तर तसा पण भिजवून घेतला ना तर लवकर भिजतो. तर दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचं आणि थोडंसं पाणी त्यात ठेवायचं आणि भिजत ठेवायचा. आता हा साबुदाणा छान भिजलेला आहे आणि आता मी ते शेंगदाणे भाजून घेतले, ते एक वाटी शेंगदाणे आहेत. आणि आता किती तिखट वडे बनवायचेत ना त्यानुसार तुम्ही याच्यात मिरच्या टाकू शकता. मी आठ ते दहा मिरच्या टाकून याला छान असा आबडधोबड वाटून घेतला आहे. तुम्ही बारीक पेस्टही करू शकता. आता इथे चार ते पाच छोटे बटाटे मी उकडून घेतलेत, थंड करून घेतलेत आणि त्याचे साल काढून घ्यायचे आहेत. तर बटाट्याची क्वांटिटी थोडी जास्तच घ्यायची आहे, कारण आपल्याला मेंदू वडे बनवायचे आहेत साबुदाण्याचे उपवासाचे. तर साबुदाणा कसा सुक्का सुक्का असतो आणि बटाटा कसं बाइंडिंग छान येण्यासाठी थोडं बटाट्याचं प्रमाण याच्यात जास्त घ्यायचं आहे. तर पुढे ब ब हे वडे फुटू नये म्हणून मी एक खास टिप सांगणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता बघा. आता इथे मी बटाटे पण सोलून घेतलेले आहेत. आता याला घ्यायचं आहे कुस्करून. आता तुम्ही मॅशरने मॅश पण करू शकता, पण मी असं हातानेच कुस्करून घेत आहे, कारण मी थोडे जास्त शिजवले आहे याला. जर थोडे ज कच्चे वाटत असतील म्हणजे जास्त शिजले नसतील तर तुम्ही मॅशरने करू शकता किंवा किसणीनेही किसून घेऊ शकता. आता हा भिजत घेतलेला साबुदाणा याच्यात टाकून घ्यायचा आहे. तर इथे मी थोडासा साबुदाणा साईडला ठेवणार आहे, म्हणजे मला एवढं पूर्ण नाही घ्यायचं आहे, तर मी थोडा ठेवला आहे, वाटी वाटी भर इतका ठेवला असणार मी. आणि हे वाटून घेतलेलं आबडधो आबडधोबड शेंगदाणे आणि मिरचीचं मिश्रण याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर खूप छान वडे होतात. आता वडे तर सगळ्यालाच करता येतात आणि आपल्याला सगळ्यांनाच ते खूप आवडतात, पण काहीतरी वेगळं म्हणून मी आज साबुदाण्याचे मेंदू वडे बनवून दाखवणार आहे. तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. आता इथे ना आपण जसं चपात्याचं पीठ मळतो ना त्या प्र त्या प्रकारेच हे मळायचं आहे. छान असं हाताने असं पीठ जसं मळतो तसं मळून घ्यायचं हे. आता इथे ताटात घेतल्यामुळे ना साईडला थोडा सांडत आहे हा साबुदाणा, म्हणून मी काय केलं याला कढईत घेते. तुम्ही पण पहिलेच ना खोलगट भांडं घ्या, म्हणजे खोलगट भांडं घेतलं ना आपल्याला छान असं मळता येईल याला, म्हणून मी या ताटातलं कढईमध्ये घेत आहे आता. आणि कढईमध्ये मी आता याला छान असं मळून घेणार आहे. सो कुस्करायचं आहे हाताने आपल्याला, म्हणजे ज्या बटाट्याच्या थोड्या अशा ख म्हणजे बटाटे थोडे थोडे असे अख्खे राहिलेले असतील ना ते पण कुस्करले जातील असं केल्याने मग मेंदू वड्याचं टेक्चर छान येतं साबुदाण्याच्या मेंदू वड्याचं. तर इथे मी छान असं पीठ मळल्यासारख्याला मळून घेते. तर याच्यात चवीनुसार मी मीठ पण टाकून घेतलं आहे. तर पाहिजे तर तुम्ही याच्यात थोडे काळी मिरीचं पावडर पण टाकू शकता. तर इथे मी आणि जर तुम्हाला हे उपवासाला बनवायचे नसतील, म्हणजे असेच खायची इच्छा झाली कधी पण आणि बनवायचे असेल तर त्यामध्ये तुम्ही याच्यामध्ये त्यावेळेस ना तुम्ही याच्यामध्ये थोडासा रवाही टाकू शकता. आणि जर उपवासासाठी बनवायचं असेल तर रवा नाही टाकायचा, असेच बनवायचे मी जसं बनवते आहे. आता मी छान याला कुस्करून कुस्करून असं मळून घेते. तर खूप सोपी पद्धत आहे आणि कमीत कमी साहित्य आणि कमी वेळेत होणारी रेसिपी आहे साबुदाण्याचे मेंदूवडे. आता तुम्ही कुठल्याही उपा उपवासाला साधे वडे न बनवता अशा प्रकारे <laughs> मेंदूवड्याचा आकार द्या. प्रोसेस तीच आहे, फक्त थोडासा आपल्याला मेंदूवड्याचा आकार द्यायचा आहे बस. काहीतरी वेगळं म्हणून असं एकदा करून बघायचं. आता इथे मी थोडासा असा गोळा घेत म्हणजे हे थोडं मिश्रण घ्यायचं जे आपण बनवलं आहे साबुदाण्याचं, तर ते असं हातावर थोडं घ्यायचं, गोल गोल करून घ्यायचं आणि हातावर असं दाबून घ्यायचं आहे, चपटी करून घ्यायची आहे आणि मध्ये असं एका बोटाने त्याला होल करायचा आहे. बघा दिसतोय ना मेंदूवडा, साबुदाण्याचा मेंदूवडा. तर किती सोपं आहे. तर मी आता तुम्हाला अजून वडे बनवून दाखवते. पण कधी कधी काय होतं, आपण असे वडे बनवतो ना तर ते तेलात टाकल्यानंतर काय होतं, ते फुटतात. तर ते फुटायला नाही पाहिजे म्हणून मी एक खास सिक्रेट पद पद्धत सांगितली आहे. तर स्किप न करता बघा. आता पुढे सांगते मी तळताना काय करायचं. तर इथे मी परत असाच एक मेंदूवडा बनवून घेतला आहे, साबुदाण्याचा मेंदूवडा. तर आता मी सगळ्या अशा प्रकारे बनवून घेणार आहे. मी तुम्हाला अजून दाखवते एक दोन. तर तुम्ही अशा प्रकारे बनवून बघा. आता इथे मी ना पहिलं तळण्यापुरते एवढे बनवून घेतलेत आणि बाकीचे मी तळताना बनवणार आहे. म्हणजे आपण जेव्हा तळतो ना मेंदू वडे, तर तळता तळता बाकीचे बनवायचे आहेत. आता याच्यासाठी तेल कसं गरम करायचं आहे, तर तेल ना खूप जास्त गरम करायचं आहे, म्हणजे कोमट तेलात अजिबात करायचे नाही. त्यावेळेस मेंदू वडे फुटू शकतात किंवा तळणार नाहीत.
आता ना आपण थोडंसं मिश्रण टाकून बघायचं, एक थोडंसं असं, ते जर वर आलं ना तेलातून असं तळून वर आलं ना समजून जायचं तेल गरम आहे आणि परफेक्ट तळण्यासाठी झालेलं आहे. तर इथे तेल गॅसची फ्लेम फास्टच ठेवायची आहे, फुल ठेवायची आहे, कमी नाही करायची. तर इथे गॅसची फ्लेम फुल ठेवायची, तेल छान कडकडीत गरम करायचं आणि त्यानंतर हे मेंदूवडे ठेवायचे. जेवढे बसतील तेवढे एका एकदा टाकून घ्यायचे आणि पहिले याला हलवायचं नाही. आपण जर याला पहिलं हलवलं ना म्हणजे याला चम्मचने किंवा असं उंथण्याने किंवा कशाने थोडं हलवलं ना तर ते फुटू शकतात, म्हणून याला हलवायचं नाही. एक साईड पहिले छान अशी तळून घ्यायची आहे आणि हे आपोआप वर येतात. आता बघा तळल्यानंतर हे आपोआप वर आले ना तर समजून जायचं की हे एक बाजू थोडे तळलेली आहे आणि आता याला अलगद पलटी करायचं आहे. जास्त पण हलवायचं नाही, म्हणजे जास्त मिक्स नाही करायचं याला, नाहीतर मग हे फुटू शकतात. तर ती खास सिक्रेट पद्धत हीच होती की याला एक बाजू पहिले छान तळू द्यायची आहे आणि हलवत नाही बसायचं आणि म्हणजे याला मिक्स करत नाही बसायचं आणि एक साईड छान तळल्यानंतर दुसरी साईड तळून घ्यायची आहे. आणि तेल कसं गरम करायचं आहे ती पण मी तुम्हाला दाखवलं आहे, कितपत गरम पाहिजे. तर ती खास सिक्रेट पद्धत हीच होती. तर अशा प्रकारे नक्की ट्राय करून बघा. आता इथे छान तळून घ्यायचे असे. अजून याच्यापेक्षा जास्त तळायचे असेल तुम्हाला तर तुम्ही तळून घेऊ शकता, पण मला एवढे एवढे छान तळलेले आहेत, क्रिस्पी झालेले आहेत बाहेरून हे मेंदूवडे, साबुदाणा मेंदूवडे. तर इथे मी आता काढून घेते. याच्यात तेल पण अजिबात राहत नाही. आपण तेलात जरी तळले असेल ना तरीसुद्धा याच्यात तेल जास्त राहत नाही. तर इथे मी काढून घेतलेत. आता दुसरे पण मी असेच करून घेणार आहे. तर दुसरे पण मी असे एक एक टाकते, पण याच्यात टाकताना आरामशीर टाका, घाई करू नका, कारण तेल खूप जास्त गरम झालेलं आहे. आपण जेव्हा तो वडा याच्यात टाकतो ना तर तेल उडण्याची शक्यता असते, म्हणून पाहिजे तर वडे टाकताना गॅसचे फ्लेम कमी करू शकता, नंतर फास्ट करू शकता. अशा प्रकारे सावधगिरीने वडे पण तळून घ्या. आता ह्याला पण एक साईड छान तळून घ्यायची आहे आणि नंतरच पलटी करायचा आहे, नाहीतर आपण जेव्हा हे वडे याच्यात टाकले ना तर खाली लागतात ते आणि फुटतात आणि मग ते फु फुटू शकतात सर्वच वडे, म्हणून सावधगिरीनेच करायचं आहे. तर इथे मी बघू शकता छान तळलेत. आता याला पण मी काढून घेते. आता तुम्ही याला चटणीसोबत पण खाऊ शकता किंवा असेही खाऊ शकता किंवा दह्यासोबत खाऊ शकता. आता तुम्हाला हे साबुदाण्याचे वडे कशासोबत खायला आवडतात मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. मला तर दह्यासोबत आवडतात म्हणून मी दही घेणार आहे. आता हे सर्व मेंदू वडे तळून झालेले आहेत, तर मी एका ताटात त्याला घेऊन दाखवते. बघू शकता किती छान दिसत आहेत आणि टेस्टही तेवढेच झालेले आहेत आणि बाहेरून कुरकुरीत आतून सॉफ्ट झालेले आहेत. तर इथे मी दही घेतलं एक वाटीन, थोड्याशा मिरच्या घेतल्या साईडला. आता मिरच्या तुम्ही तळून पण घेऊ शकता, पण मी इथे कच्च्याच घेतलेल्या आहेत. तर मला मेंदूवडे दह्यासोबत फार आवडतात. तर इथे मी तुम्हाला आता एक मेंदूवडा तोडून पण दाखवते. बघून बघ बघू शकता तुम्ही आतून किती छान कुरकु सॉफ्ट, बाहेरून कुरकुरीत क्रिस्पी झालेला आहे.
तर नक्की या पद्धतीने करा आणि खा. आणि तुम्हाला तुम्हाला आता कुठल्याही उपवासाला असे वडे बनवून खायचे असेल असतील तर खाऊ शकता तुम्ही. कुठल्याही उपवासाला असे बनवून असे वडे बनवून खायचे. तर ही आज अंगारकी संकष्टी चतुर्थी निमित्ताने उपवासासाठी मेंदू वडे, साबुदाण्याचे मेंदू वडे रेसिपी रेडी झालेली आहे. तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.